नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या उपक्रमामध्ये ज्याचं नाव आहे vicharsanskaranche sopan. मित्रांनो, एक राज्य आहे, त्या राज्यामध्ये एक राजपुरोहित आहे. राजपुरोहित म्हणजे त्या राज्यातला जो विद्वान माणूस आहे तो पुरोहित म्हणून राजाकडे काम करतो आणि त्याला तो सर्वज्ञ असतो, त्याला सर्व प्रकारचं ज्ञान असतं. त्यामुळे राजाला जर काही शंका आली, राजाला जर काही समस्या आली, राजाला काही अडचण आली, तर त्या सगळ्या अडचणींचं आणि समस्यांचं सोल्युशन हे या पुरोहिताकडे असतं. प्रचंड बुद्धिमान, प्रचंड विद्वान असा हा पुरोहित आहे, राजपुरोहित आहे. एक दिवस राजा त्या राजपुरोहिताला दरबारामध्ये बोलावतो आणि राजपुरोहित जेव्हा दरबारात येतो ना मित्रांनो, त्यावेळेस दरबारातली सगळी मंडळी अगदी राजा सहित राजपुरोहिताचं उठून स्वागत करतात. कारण राजपुरोहित तेवढा ज्ञानी आहे, तेवढे विचार राजपुरोहिताकडे आहेत आणि म्हणून त्याचा तितका मोठा सन्मान राजदरबारामध्ये होतोय. राजा एक दिवस राजपुरोहिताला दरबारामध्ये बोलावतो. जसं राजपुरोहित दरबारामध्ये येतात तसं संपूर्ण दरबार उभा राहतो. राजा देखील राजपुरोहिताच्या स्वागतासाठी उभा राहतो. राजपुरोहित जेव्हा त्यांच्या आसनावरती बसतात त्याच्यानंतर संपूर्ण दरबार राजासहित संपूर्ण दरबार आसनावरती बसतो. इतका मान सन्मान त्या राजपुरोहिताचा असतो. राजा त्या राजपुरोहिताला प्रश्न विचारतात की मला सांगा, ज्ञान श्रेष्ठ की वर्तन श्रेष्ठ? आता हा प्रश्न जेव्हा राजपुरोहिताकडे येतो तेव्हा राजपुरोहित थोडासा विचार करतो आणि राजाला सांगतात, महाराज, मी या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देईल, पण मला एक महिन्याभराचा वेळ हवाय. एक महिन्यानंतर मी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देईन, अगदी उदाहरणासहित देईन. तर महाराज म्हणतात ठीक आहे, हरकत नाही. राजपुरोहित निघून जातात. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे दरबार भरतो. राजपुरोहित दरबारामध्ये येतात आणि राजपुरोहित ही अशी व्यक्ती असते की त्या व्यक्तीला संपूर्ण राज्यामध्ये कुठेही, अगदी राजाच्या राजमहालामध्ये देखील कुठेही कधीही जाण्याची परवानगी असते. राजपुरोहिताला कुणीच कधी कुठेच अडवत नसतं.
राजपुरोहित काय करतात, दुसऱ्या दिवशी दरबारामध्ये आल्यानंतर राजाशी भेट झाल्यानंतर जेव्हा दरबारातून निघून जातात तेव्हा राजाचा जिथे खजिना असतो त्या खजिन्याच्या दिशेने जायला लागतात. खजिन्याचा जो पहारेकरी असतो त्या पहारेकऱ्याला सांगतात दरवाजा उघडायला. पहारेकरी राजपुरोहित आलाय म्हटल्यानंतर दरवाजा उघडतात. राजपुरोहित आतमध्ये जातात आणि कुणी बघत नाही असं बघून त्या खजिन्यातला एक मोती गुपचूप उचलून आपल्या खिशामध्ये टाकतात. राजपुरोहितांना वाटतं कोणी पाहिलेलं नाही, पण तिथे जो पहारेकरी असतो त्या पहारेकऱ्यांनी हे पाहिलेलं असतं. पण राजपुरोहित आहे, कसं बोलणार, सगळ्यात मोठा माणूस राजाच्या दरबारातला, त्यामुळे त्यांना तो पहारेकरी काहीही बोलत नाही. दुसऱ्या दिवशी पुन्हा राजपुरोहित खजिन्याचा दरवाजा उघडायला सांगतात, आत जातात आणि पुन्हा एक मोती तिथून गुपचूप उचलून आपल्या खिशामध्ये टाकतात. पुन्हा हा पहारेकरी पाहतो. 3-4 दिवस सतत जेव्हा हे घडतं त्यावेळेस मग पहारेकऱ्याला वाटतं की आत्ता आपण कुणाच्या तरी कानावरती घालायला पाहिजे. आणि म्हणून राज्याचा जो सेनापती असतो त्या सेनापतीच्या कानावरती हा पहारेकरी ही गोष्ट घालतो की राजपुरोहित रोज येत आहेत आणि रोज एक मोती गुपचूप आपल्या खिशामध्ये टाकतायत. सेनापती त्या पहारेकऱ्याला म्हणतो, तू काय वेडा झालायस का, राजपुरोहित असं कशाला करतील? तर तो पहारेकरी म्हणतो, महाराज हे खरं घडतंय, तुम्ही तुमच्या नजरेने पहा पाहिजे. तर दुसऱ्या दिवशी तो सेनापती गुपचूप त्या ठिकाणी एका ठिकाणी जाऊन लपतो. राजपुरोहित येतात, दरवाजा खजिन्याचा उघडायला सांगतात. दरवाजा उघडल्यानंतर आतमध्ये जातात, पुन्हा एक मोती उचलून आपल्या खिशामध्ये टाकतात. सेनापती हे पाहतो, अरे हे तर खरंच आहे, पण राजपुरोहितांना बोलणार कसं? मग सेनापती विचार करतात की ही गोष्ट आपण महाराजांच्या कानावरती घालायला पाहिजे. सेनापती ही गोष्ट महाराजांच्या कानावरती घालतात. महाराजांना सांगतात, महाराज असं असं घडतंय, राजपुरोहित रोज एक मोती चोरतायत. महाराज म्हणतात शक्यच नाही, राजपुरोहित आहेत ते, अशी चूक कशाला करतील? महाराज काय करतात, एक समिती नेमतात आणि त्या समितीला ह्या सगळ्या गोष्टीची माहिती जमा करून आणायला सांगतात. त्या समितीमध्ये 4-5 लोक असतात मंत्रिमंडळातली. ती सगळे लोक राजपुरोहितांवरती लक्ष ठेवून असतात. नेहमीप्रमाणे राजपुरोहित खजिन्याचा दरवाजा उघडायला सांगतात, एक मोती चोरून आपल्या खिशामध्ये ठेवतात. हे सगळं जेव्हा 4-5 दिवस सतत घडत असतं ना, तेव्हा मात्र या समितीची खात्री पटते की राजपुरोहित चोरी करत आहेत.
मग ती समितीचे सगळे सदस्य येऊन महाराजांना सांगतात, महाराज हे सगळं खरं आहे, राजपुरोहित रोज एका मोतीची चोरी करतायत. आत्ता मात्र महाराजांना खात्री पटते. महाराज दुसऱ्या दिवशी लगेच राजपुरोहिताला बोलावणं पाठवतात. राजपुरोहित दरबारामध्ये येतात. आत्ता मात्र काय घडतंय, राजपुरोहित दरबारामध्ये आल्यानंतर सगळं मंत्रिमंडळाचे सगळे सदस्य उभे राहत नाहीयेत. इवन राजा देखील हा बसलेला आहे, राजा देखील उभा राहत नाहीये. जो यापूर्वी या राजपुरोहिताच्या आगमनानंतर सगळं मंत्रिमंडळ राजासहित उभं राहायचं, आता तसं उभं राहिलेलं नाहीये. राजपुरोहित आत येतात, त्यांच्या आसनावरती बसतात. महाराज राजपुरोहितांना विचारतात, राजपुरोहित, आपण आमच्या खजिन्यातील रोज एक मोती चोरताय असं आम्ही ऐकलंय. तर राजपुरोहित म्हणतात, होय महाराज, हे खरं आहे, हे पहा माझ्या खिशामध्येच सगळे मोती आहेत. आणि ते सगळे मोती काढून राजाला दाखवतात. तर म्हणतात, हे तुम्हाला करण्याची गरज काय? तुमच्याकडे कमी आहे का? तुम्हाला एक एक मोती चोरण्याची आवश्यकता का वाटली? तर मग ते राजपुरोहित महाराजांना सांगतात, महाराज तुम्ही काही दिवसापूर्वी मला एक प्रश्न विचारला होता, ज्ञान श्रेष्ठ की वर्तन श्रेष्ठ? महाराज मी तोच आहे, मी तोच राजपुरोहित आहे ज्या राजपुरोहिताचा तुम्ही इतका सन्मान करत होतात. मी आल्यानंतर, मी दरबारामध्ये आल्यानंतर संपूर्ण मंत्रिमंडळ अगदी तुमच्या सहित उभं राहून माझं स्वागत करत होतं. इतका मान सन्मान मला होता, मला होता म्हणजे माझ्या ज्ञानाला होता. पण तेच ज्ञान आजही माझ्याकडे आहे. पण आज मात्र तुमच्यापैकी कुणीही माझा सन्मान करण्यासाठी उभं राहिलं नाही. कारण माझं वर्तन चुकीचं आहे. मग आता महाराज तुम्हीच सांगा, ज्ञान श्रेष्ठ का वर्तन श्रेष्ठ? मग सगळ्यांच्या लक्षात येतं की ज्ञान कितीही असो आपल्याकडे, तुमचं वागणं जर चुकीचं असेल, तुमचं वर्तन जर चुकीचं असेल, तर मग तुमचा सन्मान होणार नाही. मग तुमच्या ज्ञानाला देखील काही किंमत राहणार नाही. म्हणजे याचा अर्थ आयुष्यामध्ये श्रेष्ठ काय आहे? ज्ञान नाही, वर्तन श्रेष्ठ आहे. तुम्ही कसं वागताय याला महत्व आहे. तुमचं वर्तन चांगलं असेल तर तुमच्या ज्ञानाला किंमत आहे.
आणि म्हणून आयुष्यामध्ये आपलं वागणं, आपलं वर्तन हे उच्च दर्जाचं, उत्तम प्रतीचं, चांगलं असणं गरजेचं आहे. तरच तुमच्याकडे असलेल्या ज्ञानाला किंमत आहे. धन्यवाद मित्रांनो, आज इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन विषयासह, एका नवीन गोष्टीसह, एका नवीन विचारासह. तोपर्यंत धन्यवाद.